Hi, this is Z P P S Daudgaon. Today we are starting our regular activity, one day one. Today is the day thirty. We have taken the challenge of hundred days hundred structures. In previous days we learned the structures of shoulds. आपण शूडचे वाक्य शिकलोय, त्याच्यामध्ये आपण शिकलो स्टेटमेंट्स अँड निगेटिव्ह. कोणकोणते शिकलो? स्टेट तू अभ्यास करायला पाहिजे, you should study. Tu cricket खेळायला पाहिजे, तू क्रिकेट खेळायला नाही पाहिजे. शाबास. म्हणजे निगेटिव्ह आणि स्टेटमेंट हे शिकलो. आज आपल्याला शिकायचे क्वेश्चन्स. काय शिकायचे बघा, क्वेश्चनचं structure आहे should plus S plus V plus O. बघा, should इथं घ्यायचे. सब्जेक्ट आपले कोणकोणते सांगा सगळ्यांनी. त्यानंतर व्हर्ब बघा, या ठिकाणी व्हर्ब घेतलेले आहेत आणि ऑब्जेक्ट या ठिकाणी ऑब्जेक्ट हे इथं बघा हर असेल, हिम असेल, देम असेल आपण घेतलेत आणि हे ऑब्जेक्ट जोडलेले आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी असे वाक्य आपल्याला आता करायचे आहे. आता पहिलं वाक्य बघूया आपण की मी तिच्यासोबत नाचायला पाहिजे का, किंवा मी तिच्यासोबत नाचावं का. मग कसं वाक्य तयार होईल? Should I dance with her. बघा, should I dance with her. आता सांगा बरं, तू तिच्यासोबत नाचावं का? कोण सांगत? तू तिच्यासोबत नाचावं का? तू तिच्यासोबत नाचावं का? हा सांगा.
Should we dance with?
तू तू तिच्यासोबत नाचावं का?
Should
तू साठी काय शब्द आहे? यू. हा,
should you dance with her?
शाबास. Should you dance with her. हा, रवीने तिच्यासोबत नाचावं का? हा सांगा.
Ravi should Ravi dance with her?
शाबास. आता बघा पुढं आपण घेतले बघा स्टडी. बघा स्टडी म्हणजे काय? अभ्यास करणे. सांगा आता, मी त्याच्यासोबत अभ्यास करावा का? मी त्याच्यासोबत अभ्यास करावा का? हा माऊली, मी त्याच्यासोबत अभ्यास करावा का?
Study.
Should पासून सुरुवात होणार.
Should I study with him?
हिम. शाबास. Should I study with him. चला आता पिकनिक बघा. आता पिकनिक म्हणजे काय? सहल. आता आम्ही त्यांच्यासोबत पिकनिकला जावं का?
आम्ही त्यांच्यासोबत पिकनिकला जावं का? हा.
Should we go to picnic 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 with them?
Should we go to picnic with them? त्याच्यानंतर बघा, वॉच मोबाईल. ठीक आहे. आम्ही मोबाईल पाहावा का? हा, सांगा.
Should we watch mobile?
शाबास. Should we watch mobile? त्याच्यानंतर हा, आता एखादा प्राणी आहे बघा, त्याने गवत खावं का? हा, त्याने गवत खावं का?
Should it eat grass?
Should it eat grass? हा, बघा, मी इटला का राऊंड केले? कारण इट आपण ह्या सगळ्यांसाठी वापरत नाही, फक्त प्राण्यांच्याच ऍक्टिव्हिटीसाठी वापरतो. चला, आता पुढं सिंग अ सॉन्ग. बघा, तिने गाणं गावं का? तिने गाणं गावं का? चला, प्रयत्न करा. हा, सांगा, प्रयत्न करा.
Should she sing a song?
Should she sing a song? तिने गाणं गावं का? मग अशा प्रकारे आपण शूडचे क्वेश्चन या ठिकाणी करू शकतो. लक्षात आलं का तुम्हाला सगळ्यांना? So you should make thirty sentences with the use of this structure. This is the homework for all of you. Okay, thank you so much for watching our video. Thank you.